नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत शुभांगी भडभडे लिखित दीपशिखा कालिदास. सर्व सभेत प्रसन्नता होती. आपण सारेच वैदिक ग्रंथाचे अभ्यासक आहात. उज्जैनी नगरीचं ते वैशिष्ट्य आहे. आम्हाला ऋषी कणादबद्दल काही माहिती मिळेल का? पंडित हरिहरेश्वर यांनी विचारलं. एक विचारू पंडित हरिहरेश्वर, आपण आमची परीक्षा घेण्यासाठी तर हा प्रश्न विचारला नाही ना? वराह मिहीर म्हणाले, कदाचित आणि कदापि असं दुस्साहस आम्ही करणार नाही. प्रत्यक्ष आम्हाला त्याविषयी शोध घेताना त्यांच्या जीवनाचं रहस्य जाणून घ्यायचं होतं, एवढंच. अर्थात हा प्रश्न आम्ही विद्वत सभेत मांडणार होतोच आणि पंडित वराहमिहीर तशी परीक्षा घेतली तरी आवश्यकच आहे, कारण त्यामुळे ते ज्ञान आमच्यासारख्या युद्धात मग्न असणाऱ्यांना कसं आणि कधी मिळणार? आमचा तो उद्देश नव्हता महाराज, सहज विनोदाने म्हटलं. विनोदात विचारताना मुखावर हास्य असावं. अतिगंभीर प्रवृत्तीचे आहात तुम्ही. पत्नीशी असेच गंभीर असता? आजच्या सभेत सहजता होती. अनेक दिवसांनी महाराज चंद्रगुप्त आपल्या मिस्किल स्वभावाने वातावरणात प्रसन्नता आणत होते. कोण हे कणाद ऋषी? चंद्रगुप्तांनी प्रश्न केला. मी सांगतो. एक षोडशवर्षीय बाल पुढे आला. त्यांनी महाराजांना नमस्कार केला आणि सर्वांसमक्ष स्पष्ट स्वरात बोलू लागला. कश्यप गोत्रातल्या उलूक नावाच्या ब्राह्मणाच्या घरी त्याचा जन्म झाला. तेव्हा प्रभास क्षेत्राचा प्रभाव ग्रहदोष शांतीसाठी तपसाधनेसाठी प्रसिद्ध होता. कण्व मुनीने आपल्या धर्मकन्येसाठी याच प्रभास क्षेत्री तपस्या केली होती. त्याच प्रभास क्षेत्री कणादचा जन्म झाला. भूमीशी असलेलं नातं त्याला पुण्य प्रदान करत होतंच. त्या कुमाराच्या बोलण्यातली मधुरता, स्पष्टता, सांगण्याची पद्धती कालिदासाला अगदी निकटची वाटत होती. कोण असावा हा प्रश्न मनात होता. बालपणापासून सृष्टीविषयी त्याला विलक्षण आकर्षण होतं. हे विश्व कसं निर्माण झालं असेल? कणाकणाने जोडलेली ही पृथ्वी कशी तयार झाली असेल? हे स्वरांचे सुरांचे नाद एकामागोमाग जुळवत गीत कसं होत असेल? हे प्रश्न त्याला पडायचे. तसेच ते मलाही पडतात. तो बोलत होता. सम्राटांना त्याच्या बोलण्यातून जाणवलं, हा पुत्र असा तसा नव्हे. तर बोलताना त्याला मध्येच त्याला थांबवत सम्राटांनी विचारलं, तुझा परिचय काय वत्सा, कुठून आलास? महाराज, निराकारातून मी साकार झालो, परंतु कुलगोत्र ज्ञात नाही. एका शूद्रक वर्णाच्या स्त्रीने माझं प्रतिपालन केलं. महीशास्त्र अभ्यास. महाराजा, ती शूद्र असली तरी महान पंडित आहे. तिचं नाव अनसूया. माझं नाव म्हणाल तर तिनेच ठेवलं आदित्य.
ती अस्त्रशस्त्र निपुण आहे. महाराज, वैश्यांनी शूद्रांवर आक्रमण केलं तेव्हा तिने स्वतः अश्वारूढ होऊन आणि काही सेनेसह ते आक्रमण परतून लावलं. तिने मला एकच उपदेश केला, भिक्षेकरी होऊ नकोस, संन्यासी होऊ नकोस, ज्ञानदाता हो. ज्ञानावर कुणा एकाचा अधिकार नाही. ऋषीमुनींची कुलगोत्रही अज्ञात आहेत, परंतु त्यांचं ज्ञान सर्वांसाठी आहे. मी त्या तुझ्या मातेला भेटू इच्छितो. नाही महाराज, तिचे विचार परिस्थितीने कठोर झाले आहेत. असू द्या. कालिदासही विचारात पडला. कोण असावी ही शूद्र स्त्री अनसूया? कणादाबद्दल सांग आदित्य. वराहमिहीर म्हणाले. आदित्यने कणादाची कथा सांगितली. एक दिवस कणाद आपल्या पित्यासह काशीच्या विद्वत सभेत गेला होता. तेव्हा घाटावरून जाताना स्त्रीच्या हातातून तंडुलपात्र पडलं. इतस्ततः तंडुल विखुरले. प्रत्येकजण त्यावरून चालू लागला. त्या तंडुलाचे कण कण होत गेले. त्या तंडुलाचे असंख्य कण पाहून आणि न उचलता येणारा सूक्ष्म कण पाहून कणादच्या मनात आलं, प्रत्येक गोष्ट ही अणुपरम अणुपासून निर्मित आहे. दोन पदार्थ एकत्र आले की तर त्याचा द्विणूक होतो, तीन पदार्थ एकत्र आले की त्रिणूक होतो. आणि म्हणून मग कणाद मुनी अणुकणाबद्दल, परमाणूबद्दल विचार करतात. कणाद मुनींबद्दल किती सांगावं आणि किती नाही असं आदित्यला वाटत होतं. पाच तत्वांनी परिपूर्ण ब्रह्मांड आणि त्याच तत्वाचा मनुष्य, कणाकणांनी एकत्रित आलेलं ते विश्व आणि कणाकणातून निर्माण झालेला हा देह, असं काहीसं खूपसं तो भरभरून बोलत होता. राजसभेत केवळ त्याचाच शब्दस्वर निनादत होता. तो थांबला आणि तेव्हा नीरव शांतता पसरली. काही वेळानं सम्राट म्हणाले, आदित्य, तू कोण आहेस बद्दल संदेह करण्याचं कारणच नाही. स्वतःचं ज्ञान प्रगट करणारा तू आदित्य आहेस. तुझी इच्छा असल्यास आमच्या राजसभेत तू येऊ शकतोस. महाराज, मी अवश्य येईन. त्यापूर्वी मला एकदा काशी विश्वेश्वराचं दर्शन घ्यायचं आहे, बद्रीनाथला जायचं आहे. अद्याप माझी निश्चित दिशा ठरली नाही, परंतु आपलं सहकार्य मला अपेक्षित नसताना प्राप्त झालं याबद्दल मी आपला आभारी आहे. कणाद ऋषींबद्दल तुला एवढं ज्ञान कसं? महाराज, मी वैदिक शास्त्रांचा सध्या तरी केवळ अभ्यासक आहे. महर्षी चरक यांची चिकित्सा पद्धती, पचनक्रिया, रोगप्रतिकारक शक्ती, संकल्पना, कफ, वात, पित्त हे मानवी शरीरातले त्रिदोष, ऋषी अग्निवेशांच्या शास्त्राचा आधार घेत स्वमत आग्रही असताना त्यांचा चरकसंहिता हा ग्रंथ मी अभ्यासलाय. आणि सुश्रुत? वराहमिहीरने उत्सुकतेने विचारलं. हो, अर्थातच मी सुश्रुत संहिताही अभ्यासली आहे. ह्या ग्रंथात 184 प्रकरणं आहेत. 1120 विविध आजारांची माहिती आहे. सुश्रुत शल्यविशारद होता, त्यामुळे 120 शस्त्रक्रियांची साद्यंत माहिती त्याने दिली आहे. 64 प्रकरणातून विविध औषधांची माहिती आहे. औषधांच्या निर्मितीसाठी 120 प्रकरणं आहेत.
औषधांच्या निर्मितीसाठी 700 वनस्पती, 64 खनिज पदार्थ, 57 प्राण्यांची सविस्तर माहिती त्यात आहे. सुश्रुताने हाडांचं विभाजन 5 वेगवेगळ्या भागात केलं. शस्त्रक्रियांचे 8 प्रकार, 14 प्रकारचं पट्टीबंधन, 100हून अधिक शल्य उपकरणांचं वर्णन आहे. शस्त्रक्रिया करण्यापूर्वी आणि नंतर घ्यायची काळजीही त्यात दिली आहे. अप्रतिम आदित्य, अप्रतिम. तुझा अभ्यास सांगण्याची पद्धत अप्रतिम. सम्राट चंद्रगुप्तांनी उठून त्यांच्या कंठातली कंठमाला त्याच्या कंठात घातली. तेव्हा राजसभेतील सर्वांनीच आदित्यच्या नावाचा जयघोष केला. कालिदास विस्मयचकित होते. किशोर वयात पदार्पण करणाऱ्या कुमार आदित्यचा शास्त्राभ्यास, अलौकिक स्मरणशक्ती, भाषेची स्पष्टता, शब्दांवरचं प्रभुत्व आणि तेजस्वी मुखमंडल पाहून कुमार आदित्य प्रत्यक्ष ब्रह्मर्षीचं रूप घेतलेलं योगी दिसत होता. माध्यान्ह झाली. महाप्रसादासाठी सर्वांनी भोजनशाळेत निमंत्रित करण्यात आलं. प्रत्येकजण आसनावरून उठला. त्याचवेळी कालिदास आदित्यला शोधत होते. सम्राट चंद्रगुप्त गेल्यावर झालेल्या गर्दीत आदित्य दिसेनासा झाला होता. भोजनशाळेत आज सम्राट सर्वांसह महाप्रसाद घेणार होते. त्या भोजनशाळेतही आदित्य दिसला नाही. मात्र कालिदास अस्वस्थ झाले. अकस्मात येणं, अकस्मात दृष्टीआड होणं याचा कार्यकारण भावच कळत नव्हता. अखेर अस्वस्थ दिवस संपला. सायं आरतीला महाकालेश्वर मंदिरात कालिदास पोहोचले. घंटाध्वनी झाला. जणू पहिल्या पायदंडीवरच घंटाध्वनीने शुभसंकेत दिला असं त्यांना वाटलं. मंदिराच्या पायदंडीवरून पाऊल मागे घेत ते क्षिप्रेच्या दक्षिण भागाकडे वळले. पौर्णिमेचा पूर्ण चंद्र क्षिप्रेत सामावला होता. विस्तीर्ण आकाशातला तो चंद्र सरितेच्या आलिंगनात बद्ध झाल्यासारखा वाटला. ते हसले मनोमन. निसर्गातल्या स्त्री पुरुष प्रतिमा पाहताना त्यांना प्रसन्न वाटायचं. या क्षणीही भान विसरून प्रशांत प्रसन्न क्षिप्रेच्या हृदयाशी असलेल्या पूर्ण चंद्राचा त्यांना हेवाच वाटला. परंतु दुसऱ्याच क्षणी ते चालू लागले. क्षिप्रा नदीच्या उतारावर असलेल्या शूद्रवर्णांची वस्ती असलेल्या स्थानाकडे. पूर्णचंद्र मार्ग सुकर करीत होता. क्षिप्रा बरोबरीने चालत होती. अतिरम्य अशा उद्यानात प्रवेश करावा तसा त्यांनी त्या वस्तीत प्रवेश केला. आखीव रेखीव वस्तीतल्या कुटींची आखणी होती. प्रत्येक कुटीसमोर एक वृक्ष होता. मध्यभागी अश्वत्थ वृक्षाखाली बसण्यासाठी व्यवस्था होती. वस्तीच्या प्रवेशद्वारावर लिहिलं होतं, आनंदनगरी. कोणाची कल्पना असावी? नितांतरम्य परिसरात कुट्या विखुरल्या होत्या. सायंकालीन भोजनाची सिद्धता होताना दिसत होती. त्यांनी एकाला थांबवून विचारलं, कुमार आदित्य इथलाच रहिवासी ना? हो हो, आमचाच आदित्य आहे. इथून पाचव्या कुटीत माता अनुसूयासह तो तिथे आहे. आपण? कालिदासांनी उत्तर दिलं नाही.
ते त्वरेने त्या कुटीजवळ गेले. आत प्रवेश करावा की न करावा ह्या विचारात असताना आदित्य म्हणाला, महाकवी कालिदास महाराज, आपण ह्या शूद्र वस्तीत आलात. भद्र नागरिकांना ज्ञात झालं तर? यावं का आता मी? आदित्य, अवश्य यावं, परंतु आपल्याला ह्या वस्तीतून गेल्यावर शुचिर्भूत तर व्हावं लागणार नाही ना? हे असं विधान का करतोस? आज माध्यांनी राजसभेत तू स्वतःचा परिचय करून देताना शूद्र वर्णाचा उल्लेख केला होतास, तेव्हा तुझ्यावर कोणीही आक्षेप घेतला नव्हता. त्या दोघांचं संभाषण ऐकून अनसूया कक्षातून बाहेर आली. आदित्य, महाराजांना आसन देशील का? महाराजांसाठी उच्चासन कुठून आणावं माते? आम्ही धरतीशी नातं जुळवतो, आकाश केवळ बघतो. वत्सा आदित्य, तुझा सवर्णांवरचा रोष आम्हाला उमजला, परंतु जरा शांत मनाने आम्हाला आसन देशील का? कालिदासांनी ते आसन घेतलं, त्यावर बसले. त्यांनी अनसूयेला बसण्याची विनंती केली. ती संकोचत बसली. भगिनी अनसूया, आपल्या आदित्यला इतर वर्णीयांचा एवढा क्रोध का आहे आम्हाला सांगाल? महाराज, आम्ही अज्ञानी. शास्त्राभ्यास केला तो अप्रत्यक्षपणे, परंतु पुत्रांनी ज्ञानी व्हावं म्हणून गुरुकुलात गेलो तेव्हा धर्मशास्त्रास अभ्यास केवळ ब्राह्मणांनीच करावा असं उत्तर मिळालं. परंतु असं तर नाही महाराज. क्षत्रियांनी युद्ध करणं, ब्राह्मणांनी धर्मज्ञान देणं, वैश्यांनी व्यापार करणं, शूद्रांनी समाजातली जी असतील ती कार्य करणं, हीच वर्णव्यवस्था आहे ना. संपूर्ण उज्जैनी नगरी सुंदर राहावी म्हणून आम्ही प्रयत्नशील असतो. भगिनी अनसूया, आम्ही प्रत्यक्ष अनुभूती घेऊन या संदर्भात विचार करू. परंतु ऋषी परशुराम ब्राह्मण असून क्षत्रिय वृत्ती धारण केली. त्या कुळात जन्म घ्यावा हे आपल्या हाती नव्हे. कुल गोत्र याचा इतका विपर्यास समाजात आहे, आम्हाला आकलनच झालं नाही, कारण आपण उच्च कुळातले आहात. उच्च कुळातले? कालिदास मौन झाले. कुठलं आपलं गोत्र, कोणतं कुळ, कोणते माता पिता, कोणत्या वर्णाचे? देवी सरस्वतीच्या आश्रमात गेलो नसतो तर कदाचित. महाराज, एकाएकी मौन झालात. ज्ञान संपादन केल्यावर भारत भ्रमणाला गेलो होतो तेव्हा सांख्य, गाणपत्य, शाक्त, वैष्णव अशा अनेक पंथांचं आम्हाला दर्शन झालं. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.